Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lapndav ह्या मालिकेच्या 11 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ही जी काही सखी आहे, सखीचे बाबा ज्या साईबाबांच्या पालखीमध्ये आलेले असतात आणि तिथे नेमकं साईबाबांच्या नावाची पट्टी जी आहे ती जाऊन पडलेली असते. सखी जी आहे ती पट्टी आणण्यासाठी जाते आणि सखीची आई जी आहे तेव्हा सखीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिला आशीर्वाद देते. तेव्हा सखीला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला नेमकं कळत नाही की माझ्या डोक्यावर हात कोणी ठेवला. सखी इकडे तिकडे बघू लागते, परंतु तेवढ्यामध्ये सखीची आई तेथून गायब झालेली असते. इकडे सर्वजण सखीकडेच बघत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे कान्हा जो आहे कान्हासमोर बघतो तर ह्या तेजस्विनीचे दोन गुंड आहे ते तिथे आलेले असतात आणि कान्हाचं लक्ष त्यांच्याकडे जातं. तेव्हा कान्हा विचार करू लागतो की ही माणसं नेमकं इथे कशासाठी आली, कारण त्यांच्या हातामध्ये चाकू असतो आणि ह्या कान्हाने तो बघितलेला असतो. दुसरीकडे सखी जी आहे ती आपल्या हातामध्ये एक तांब्या भरून घेऊन इकडे झाडाजवळ आलेली असते, परंतु तिला आपल्या डोक्यावर नेमकं हात कोणी ठेवला आणि आपल्याला आशीर्वाद कोणी दिला हे जे काही घडलेले क्षण असतात ते डोळ्यासमोरून जायला तयारच नसतात. ती लगेच थोडंसं पाणी जे आहे ते आपल्या चेहऱ्यावरती मारते आणि थोडीशी फ्रेश होते. नंतर सखीचं डोकं जे आहे ते थोडंसं दुखल्यासारखं होतं, ती डोक्याला हात लावते. दाभाडे मावशी तिथे येतात आणि सखीला बोलतात की सखी काय झालं तुला, अशी घाबरलीस का तू? तेव्हा सखी बोलते की अहो मावशी, मी जीवांच्या आकांताने साईबाबांना हाक मारली होती की मला फक्त माझी आई द्या. अहो आज ती बाई जी होती ना ती पालखीमध्ये आली होती, तिच्या पायाशी ओम साईराम लिहिलेली पट्टी पडलेली होती. ती पट्टी मी उचलून घ्यायला गेले, परंतु माझा हात जो आहे तो तिच्या पायाला लागला आणि तिने लगेच माझ्या डोक्यावरती हात ठेवला. असा नेमका हा साईबाबांचा काहीतरी चमत्कारच घडला. त्यानंतर इकडे सखीची आई जी आहे ती त्या पालखीमध्ये असते आणि तेव्हा ह्या तेजस्विनीने जे काही दोन गुंड पाठवलेले असतात ते आता त्या सखीच्या आईवर लक्षच ठेवून असतात. ते लगेच तेजस्विनीला कॉल करतात आणि सांगतात की इथे पालखीमध्ये आहे ती, आणि दोघेही आता ह्या सखीच्या आईकडेच बघत असतात. इकडे तेजस्विनी तर खूप खुश होते. त्यानंतर तो गुंड जो आहे तो सखीच्या आईकडे येतो आणि तिला धक्काबुक्की करून तेथून घेऊन जाऊ लागतो, परंतु सखीची आई काय जायला तयार नसते. अजून एक गुंड जो आहे ते दोघे जण ह्या सखीच्या आईला तिथून पकडून नेतात आणि तेवढ्यामध्ये कान्हाचं लक्ष त्या गुंडांकडे जातं. कान्हा लगेच त्यांच्याकडे धावत पळत जातो. कान्हा त्यांच्या पाठीमागे जेव्हा धावत पळत जातो तेव्हा इकडे तेजस्विनी आता गाडी घेऊन तिथे जवळ उभीच राहिलेली असते, कारण त्या गाडीमध्ये सखीची खरी आई जी आहे त्यामध्ये तिला तेथून न्यायचं असतं. तेव्हा ते गुंड आता सखीच्या आईला ह्या गाडीजवळ घेऊन येतात, परंतु कान्हा जो आहे कान्हा त्यांच्या पाठीमागेच असतो. त्या गुंडांना बोलतो की नेमकं तुमचं काय चाललंय. तेव्हा तो गुंड जो आहे तो कान्हाला मारण्यासाठी लगेच कान्हासमोर येतो, परंतु कान्हा काही कमी नसतो. कान्हासुद्धा साईबाबांची जी काही ज्योत आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन त्या गुंडांना खूप मारत असतो. सखीची आई जी आहे ती एका झाडाच्या आड बिचारी तिथे लपून बसलेली असते आणि हे गुंड जे आहे ते या कान्हाशी मारामारी करत असतात.
तेजस्विनी जी आहे तिचं लक्ष पूर्णपणे सखीच्या आईकडेच लागलेलं असतं. ती बोलते की चला चला पटकन आहो. कान्हा त्या गुंडांना इतका काही मारत असतो आणि ती ज्योत जी आहे ती साईडला असते आणि बिचारी सखीची आई ती आहे ती आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे कुठे जागा मिळेल तिकडे ती बघू लागते. आणि कान्हा जो आहे कान्हा आता त्या गुंडांमागेच पळत असतो, कारण आता ते गुंड तिथून पळून गेलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही तेजस्विनी जी आहे ती गाडी घेऊन येते आणि ही सखीची आई जी आहे ती तेथून चाललेली असते आणि ही तेजस्विनी पटकन गाडी थांबवून तिला गाडीमध्ये ओढते. तिला गाडीमध्ये ओढून आता ह्या तेजस्विनीने घेतलेलं असतं आणि गाडीमध्ये घेऊन ती तेथून चाललेली असते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे कान्हासुद्धा त्या गाडीमागे पळत असतो. त्याने त्या गाडीचा दरवाजा जो आहे तो थोडासा पकडलेला असतो, परंतु गाडी जास्त फास्ट चालल्यामुळे कान्हाच्या हातून ती गाडी निघून गेलेली असते. परंतु आता तिथे दुसरी गाडी नसते. कान्हाला त्या गाडीचा पाठलाग करायचा असतो आणि त्या रगचा जो काही छोटासा तुकडा आहे तोच आपल्या ह्या कान्हाच्या हाती आलेला असतो. तर तेजस्विनी ह्या सखीच्या आईला बोलते की किती जरी माझ्यापासून लांब पळाली ना तरी तू माझ्याच ताब्यात येणार, कळलं? इकडे ही तेजस्विनी सखीच्या चेहऱ्यावर जो काही रग असतो तो बाजूला करते. तेव्हा सखी त्या तेजस्विनीकडे बघते, आता रडायला लागते आणि बोलते की माझी सखी कुठे, माझी मुलगी सखी कुठे, असंही सखीची आई तेजस्विनीला विचारते. माझी मुलगी कुठे, मला तिला एकदा भेटायचंय, असंही सखीची आई बोलत असते. तेव्हा तेजस्विनी तिच्याकडे खूप रागाने बघते. फक्त तिला भेटायचंय, मला बाकी काही नको, असंही सखीची आई बोलत असते. तर तेजस्विनी खूप मोठमोठ्याने हसत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कान्हा जो आहे तो किरणला कॉल करतो आणि बोलतो की अरे एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये दोन गुंड आले होते आणि इथे ते माझ्यासमोर होते, ते आता पळून गेले, असं कान्हा या किरणला सांगतो. एरवी आपण तर फार मोठमोठ्या गप्पा मारत असतो, परंतु ते गुंड माझ्या हातीच नाही लागले. तर किरण बोलतो की मी येतो तिकडे थांब. तेव्हा कान्हा बोलतो की ठीक आहे ये मग. तेजस्विनी तिथे येते. कान्हा बोलतो की अहो तुम्ही हा साखरपुडा सोडून कुठे गेले होते नेमकं? तर तेजस्विनी बोलते की चल तुमचा साखरपुडा आपण करूयात, असं म्हणत तेजस्विनी इकडे आतमध्ये जाते. बिचारी सखी जी आहे ती आपल्या आईची वाट बघत असते आणि ती खाली मान घालून बसलेली असते. तिला फक्त आपली आई निघून गेली याचं खूप वाईट वाटत असतं. तर दाभाडे मावशी तिची समजूत काढत असतात, परंतु ती काय ऐकायला तयार नसते. जेव्हा तेजस्विनी तिथे येते तेव्हा सर्वजण या तेजस्विनीकडे बघतात. आता सखीला कळतं की आपली आई इथे आली. तेव्हा तेजस्विनी सर्वांना बोलते की एवढी शांतता का? तर सर्वजण या तेजस्विनीकडे बघतात. त्यानंतर इकडे तेजस्विनी बोलते की चला आता साखरपुडा करूयात. तर कान्हा बोलतो की एक मिनिट, मी जोपर्यंत तुमच्या मुलीला सॉरी बोलत नाही तोपर्यंत हा साखरपुडा होणारच नाही, असं कान्हा जेव्हा बोलतो तेव्हा तेजस्विनी खूप टेन्शनमध्ये येते आणि ती कान्हाकडे बघते. सर्व पाहुणे मंडळी जी आहे ती एकमेकांशी कुजबुजू लागतात. तर तेजस्विनी बोलते की असं नसतं. अरे कान्हा, तू काय बोलतोस हे? कान्हा बोलतो की तुम्ही ज्या पद्धतीमध्ये निघून गेलात तसं पण काही नसतं. असं पण कान्हा जेव्हा बोलत असतो तेव्हा तस ह्या तेजस्विनीची बोलती बंद होते. अहो, कुठली आई अशी आहे की ती आपल्या मुलीच्या साखरपुड्याला निघून जाते? जेव्हा तिची मुलगी जी आहे ती आकांताने आपल्या आईला थांबवण्यासाठी खूप आवाज देत असते तरी ती आई थांबायला तयार नसते. एवढी इमर्जन्सी नेमकं काय केस होती तुम्हाला? तेव्हा इकडे तेजस्विनी बोलते की होती मला इमर्जन्सी केस होती अगदी, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते आणि त्यामुळेच मी गेले असं पण तेजस्विनी बोलत असते. मी सखीच्या नावाने एक शाळा सुरू करत आहे, त्यामुळे ते अर्जंट काम आलं होतं मला. 2 तासामध्ये त्यांची फ्लाईट अर्जंट होती, सर्व काही फॉर्मॅलिटीज ज्या आहेत ते आजच कंप्लीट करायच्या होत्या असंही तेजस्विनी सर्वांना सांगत असते. त्यासाठी जर मी तिथे गेले नसते तर डील कॅन्सल झाली असती, सर्व काही हातातून निघून गेलं असतं, त्यामुळेच मी गेले होते. अगं सखी, तुला तर माहीत आहे ना की मला अशा अर्जंट कामासाठी जावं लागतं. माहीतच आहे, तुझ्या बाबांची इच्छा होती की प्रत्येक कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुझं नाव जे आहे ते असायलाच पाहिजे. तुझ्या बाबांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करायचं होतं मला, म्हणून मी गेले होते असंही तेजस्विनी आपल्या या मुलीला बोलते. त्यानंतर तेजस्विनी बोलते की सखीच्या नावाची पहिली शाळा असं तेजस्विनी ही आपल्या ह्या मुलीला बोलत असते. हे बघ सखी, तू अजिबात वाईट वाटून घेऊ नको, नाही थांबता आलं मला इथे. मी जर इथे थांबले असते तर डील कॅन्सल झाली असती असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. त्यानंतर इकडे कान्हा बोलतो की बरं जाऊ द्या, आता यावर काय करायचं आणि काय नाही ते बघूयात आपण असं कान्हा जेव्हा बोलत असतो तेव्हा सखी आता कान्हाकडे बघत असते. सखी थोडीशी खुश झालेली असते. तेजस्विनी जी आहे ती सखीला बोलते की सखी, एक्स्ट्रीमली सखी. तेवढ्यामध्ये ही सखीची आई स्वारी बोलणार तर सखी लगेच आपल्या ह्या तेजस्विनीच्या तोंडावर आपला हात ठेवते आणि तिला स्वारी बोलून देत नसते. सखीने तिच्या आईच्या तोंडावर हात ठेवलेला असतो आणि प्लीज आई नको मला सॉरी बोलू असं ती म्हणत असते. आणि सखी जेव्हा तिच्या आईला मिठी मारते परंतु ही तेजस्विनी लगेच तिला बाजूला करते. त्यानंतर तेजस्विनी बोलते की चला आपण साखरपुडा करून घेऊयात. तेव्हा इकडे ही सखी जी आहे ती कानाकडे बघते. तेजस्विनी जी आहे ती कानाकडे बघते आणि त्याला बोलते की तुझ्याकडे मी नंतर बघणार आहे, आता वेळ नाही माझ्याकडे एवढा, असंही तेजस्विनी ह्या कानाला बोलते. त्यावर कान्हा जो आहे तो सखीसमोर येऊन उभा राहतो आणि सखी ही कानाकडे खूप खुश होऊन बघत असते. कान्हाही सखीकडे खूप खुश होऊन बघत असतो. सखी जी आहे ती आपल्या हातामध्ये अंगठी घेते आणि ती अगदी थाटामाटामध्ये ह्या कानाच्या हाताच्या बोटामध्ये ती अंगठी घालते. आणि जेव्हा सखी कानाच्या हातामध्ये ती अंगठी घालते तेव्हा तेजस्विनी मात्र खूपच खुश होते, कारण तिचा प्लॅन सक्सेस होत असतो.
सखी ही कानाच्या हातामध्ये अंगठी घालते तेव्हा सर्व पाहुणे मंडळी जी आहे, सखी सदन चाळमधील जी काही पाहुणे असतात ते सर्व टाळ्या वाजवत असतात. आता सखी मनापासून खुश झालेली असते आणि कानाही मनापासून खुश झालेला असतो. त्यानंतर काना या सखीच्या हाताच्या बोटामध्ये ती अंगठी घालण्यासाठी अंगठी आपल्या हातामध्ये घेतो. तर सखी आपला हात जो आहे तो या कानासमोर धरते आणि काना आता सखीच्या हातामध्ये ती अंगठी घालतो. इथे अगदी lapndav ह्या मालिकेचं जे काही शीर्षक आहे इथे थोडंसं म्युझिक त्यांनी दाखवलेलं आहे आणि सर्वजण आता मस्त टाळ्या वाजवत असतात. कुल्फी गौतम काका हे सुद्धा खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. दाबडे मावशींना सुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर सखी आपल्या हातामध्ये जी अंगठी घातलेली असते त्याकडेच बघत राहते. काना जो आहे तो या सखीला बोलतो की एक मिनिट असं म्हणत तो खिशातून एक रुमाल काढतो आणि जेव्हा तो रुमाल काढत असतो तेव्हा त्याच्या खिशामधून जो काही रगचा तुकडा आहे तो खाली पडतो आणि तेजस्विनीचं लक्ष त्या तुकड्याकडे जातं. तो लगेच तो तुकडा पुन्हा घेतो आणि आपल्या खिशामध्ये घालतो. कानाला thank you असं बोलते. कानासुद्धा खूप खुश होऊन सखीकडे बघतो. काना लगेच बोलतो की एक मिनिट बरं का. आता पुन्हा या कानाकडे सर्वजण बघतात. तेव्हा काना आपला मोबाईल काढतो आणि मोबाईलमध्ये थोडेसे सेल्फी फोटो जो आहे तो अंगठी घालण्याचा काढत असतो. तेवढ्यामध्ये तेजस्विनी बोलते की काय चावटपणा सुरू झाला आहे त्यांचं त्यांना माहीत. आता सखी खूप खुश असते. तेजस्विनीने या सखीच्या आईला रूममध्ये आणलेलं असतं. तेजस्विनी तिला बोलते की कुणाचा शब्द आणि शाप काही चाललं नाही, चालतो तर फक्त ह्या सरकारचा शब्द चालतो. सखी कामतचा साखरपुडा पार पडलाय, अगदी व्यवस्थित पार पडलाय असं पण इकडे ही तेजस्विनी जेव्हा ह्या सखीच्या आईला सांगत असते तेव्हा सखीच्या आईला खूप मोठा धक्का बसतो. नंतर तेजस्विनी जी आहे ती ह्या सखीच्या आईला बोलते की आता माझी मुलगी फक्त लग्नाच्या एक पाऊल पाठीमागे आहे असंही तेजस्विनी जेव्हा सखीच्या आईला सांगते तेव्हा सखीच्या आईला खूप असा त्रास झाल्यासारखा होतो आणि ती लगेच उठू लागते, परंतु तेजस्विनी काही तिला उठून देत नसते. तर इकडे सखीची आई जी आहे ती तेजस्विनीला बोलते की सखी जी आहे ना ती फक्त माझी मुलगी आहे, जन्म दिलेला आहे सखीला आहे तिची, असंही तेजस्विनीला सखीची आई बोलत असते. तर सखीची आई बोलते की तू मला फसवलंस, कधीच सुखी राहणार नाही असा शाप जो आहे तो सखीची आई जी आहे ती या तेजस्विनीला देते. अगं तू माझा तळतळाट नक्कीच फेडशील, माझा तळतळाट तुला लागल्याशिवाय माझा आत्मा शांत होणार नाही असं सखीची आई या तेजस्विनीला बोलते. बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये त्यांनी असं दाखवलंय की ही सखीची आई जी आहे ती या तेजस्विनीवर खूप चिडलेली असते. ती बोलते की तू माझा वापर करून माझ्या मुलीच्या बाबतीत जे काही करते ना त्याचा तळतळाट फेडल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि अजून एक म्हणजे ह्या तेजस्विनीने आपल्या कानाला घरी बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा कान्हा बोलतो की सरकार नेमकं तुम्ही कशाची अनाऊन्समेंट करण्यासाठी इथे मला बोलावलं आहे? तेव्हा तेजस्विनी बोलते की तुझं आणि सखीचं लग्न जे आहे ते परवा होणार आहे. असं जेव्हा ही तेजस्विनी बोलत असते तेव्हा कान्हा आणि सखी यांना मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, आता सखी आणि कान्हा यांचं लग्न जे आहे ते तेजस्विनी लावून देणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.